Nikhil Wagle. एकच घोषणा देतोय, एक घोषणा देतोय मी, म्हणेन हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. आता कसं जिवंत झालं विजय असो. विजय असो. सगळे आपलेच आहेत. शिवाजी महाराजांपासून ते बाबासाहेबांपर्यंत, शाहू महाराज, फुले, सगळी आपली परंपरा आहे. सगळी आपली परंपरा आहे, संतांची परंपरा, सगळी आपली परंपरा आहे जी आज खेचून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मी तुम्हाला आज आज इथे सांगतोय, मी आमच्यावर जेव्हा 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 हल्ला होत होता, खरं तर आता मी नॉर्मल झालोय घोषणांमुळे, नाहीतर तोपर्यंत त्या धक्क्यात होतो. ज्या क्षणाला हल्ला होत होता, ज्या क्षणाला गाडीच्या काचा फुटत होत्या, मा-, मागची काच फुटली तेव्हा असीमने माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्यानंतर ही मुलगी गेली कुठे, ती श्रुती, ती तर श्रेया, ती तर फ्रंट सीटला बसली होती, तिला आम्ही मागे डोकं तिचं खाली केलं म्हणून आमची डोकी वाचली. आणि जोपर्यंत आमची डोकी वाचतील तोपर्यंत तुमचं काय खरं नाही हल्ले करा. मी तुम्हाला सांगतो, आजच्या हल्ल्याच्या क्षणी म्हणजे हे खरं तर महात्मा फुलेंचं शहर आहे, सावित्रीबाईंचं शहर आहे, पण या शहराचा गेल्या शंभर वर्षांपासून असा हल्लेखोरांचा इतिहास आहे. कलंक तर लावलाच आहे. तुम्हाला सांगतो, एकोणीसशे बेचाळीस साली या शहरामध्ये आचार्य अत्र्यांची सभा उधळण्याचा प्रयत्न संघाने केला होता, हे लक्षात घ्या. आणि आपला ज्याला रामाची भक्ती करतात म्हणतात त्यांचा नथुराम कुठल्या शहरातला आहे? तो या शहरातला आहे. माझं म्हणणं इतकंच आहे, या हल्लेखोरांना आचार्य अत्रे असं म्हणाले होते, आम्हाला मारणारे मेले, आम्ही जिवंत आहोत. मी एवढंच म्हणतो, त्याच्यात थोडा फरक करून, कारण मी अहिंसावादी माणूस आहे. आम्हाला मारणारेही जिवंत राहोत आणि आम्ही जिवंत राहोत. ते मेले असं मी म्हणणार नाही, ते मरो मी इच्छा करणार नाही, तेही जिवंत राहोत. आणि मी आज तुम्हाला सांगतो, या सर्व हल्लेखोरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन मी इथे सांगतो, मी माफ केलंय.
हा माझा वारसा आहे. तुम्ही मला मारायला आलात, महात्मा फुलेंना मारायला आले होते रामोशी, तुम्हाला माहिती आहे. त्यांनी त्यांचं मनपरिवर्तन केलं आणि ते शेवट त्यांचं काम करायला लागले. मला जर ही संधी मिळाली ना तर या भाजपवाल्यांचं पण परिवर्तन करून टाकेल एकदा. तो माझा मार्ग आहे यार, असं काय करता? हा सातवा आठवा हल्ला आहे. म्हणजे माझ्या मनात ही तुम्ही अंधश्रद्धा म्हणा, श्रद्धा म्हणा, काय म्हणा, एकोणीसशे एकोणऐंशी साली माझ्यावर पहिला हल्ला झाला, नितीनला माहितीये. तेव्हाही माझ्या गाडीची मागचीच काच फोडली होती. आता मागच्या चाकीचं काय, मागच्या काचेचं काय आकर्षण आहे मला कळत नाही. मागून हल्ला, मागून खूपच बेकड लोकांचा हल्ला. सात हल्ले झाले, सात हल्ले. सहा हल्ल्यातून मी वाचलो. आज सातव्या हल्ल्यातून सुद्धा असे वाचलो. मी जेव्हा हल्ला होत होता तेव्हा या दोघांना काय सांगत होतो विचारा. टेन्शन आलं होतं सगळ्यांना. समोरून माणसं गाडीवर उड्या मारतायत, लाठ्यानी मारतायत, काठ्या मारतायत, पोलीस मध्ये पडतायत, पोलिसांना ऐकत नाहीये. कुठच्याही क्षणी आज क्षणी क्षणी आम्ही आज मरू शकत होतो. मी तुम्हाला सांगतो, मरण डोळ्यासमोर होत होतं अगदी. त्या वैभवमुळे आपण वाचलेलो आहे. वैभव तो ड्रायव्हर जो आहे ना, त्यांनी जी गाडी मारली, प्रशांत दादा इथे बसलेले आहेत, त्यांच्या त्यांचा एक मोठा गट तिथे उभा होता सिग्नल जवळ. त्यांनी भाजपवाल्यांना थेट अंगावर घेतलं. त्यांची आणि भाजपवाल्यांचा संघर्ष झाला. मी तुमचा ऋणी आहे, तुमचा सर्वांचा ऋणी आहे. याचं कारण तुम्ही मला आज जिवंत ठेवलंय. आणि जोपर्यंत निखिल वागळे आणि आमचे सगळे साथी जिवंत आहेत तोपर्यंत फॅसिझमच्या लढाईत आम्ही आघाडीवरच राहणार. मारू शकता तुम्ही आम्हाला. दाभोळकरांना मारलं, पानसरेंना मारलं, कलबुर्गींना मारलं, आमच्या गौरी लंकेशला मारलं. तुम्ही कधीही आम्हाला मारू शकता, कारण आम्ही निहत्ते लोक आहोत. आमच्या हातात काही नाही. आमचं हत्यार हे प्रेम आहे, लक्षात ठेवा. तुम्ही कधीही आमचा जीव घेऊ शकता, पण माझ्या मनात एक विश्वास आहे, त्याचं लॉजिक मला कृपया विचारू नका, नाही तर त्यावरही वाद घाला. माझ्या मनात एक विश्वास आहे पहिल्यापासून, सात हल्ले सहन केल्यावर, की जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याला एकतर फुले आंबेडकर किंवा महात्मा गांधी कोणीतरी वाचवत असेल. मी यांना सांगत होतो आपण मरणार नाही, हा माझा विश्वास आहे. नितीन, तू मला अंधश्रद्धा म्हण, काही म्हण, पण हा माझी ही माझी श्रद्धा आहे. आपण सत्याचं काम करतो, आपल्याला हे लोक मारू शकत नाही, आपल्याला जखमी करतील. आज आमची डोकीच फुटणार होती, काचा गेल्या सगळ्या केसामध्ये आणि अंगामध्ये, पण जगलो आपण, जिवंत राहिलो. आणि जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुमच्याशी संघर्ष करणार. या भारताचा हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही.
लक्षात घ्या मित्र हो, साधी लढाई नाही आहे हे मी सांगायला इथे उभा आहे. ही फॅसिझम विरोधातली लढाई आहे. आपण काँग्रेसशी संघर्ष केला असेल, पत्रकार म्हणून तर मी सगळ्यांच्या बद्दल बोललोय. दादा इथे बसलेले आहेत, दादांना माहिती आहे, तरी सुद्धा आमची प्रेम आहे, मैत्री आहे. हे लोक काँग्रेसवाल्यांना किती टीका केली तरी ते कधी खून करत नाही हो आमचा. राष्ट्रवादी सुद्धा पवार साहेबांना मी किती टीका केली आहे, हा ओरिजिनल पवार साहेबांनी एवढी टीका केली आहे, पण पवार साहेबांसारखा सुसंस्कृत नेता उभ्या महाराष्ट्रात नाही मित्र, उभ्या महाराष्ट्रात नाही. त्यांची संस्कृती आणि यांची संस्कृती बघा. आज त्यांनी धमकी दिली आहे, निखिल वागळेला जिवंतपणी मुंबईत जाऊ देणार नाही, मारून टाका, तुमचा प्रश्न सुटेल, प्रश्न सुटेल तुमचा कायमचा, मारून टाका. मला पण आता कंटाळा आलाय, सहासष्ट वर्ष चालू आहे, कधीपासून मारताय तुम्ही मला, एकोणऐंशी सालपासून. तरी तो कोण तरी मला आमचे फुले आमचे आंबेडकर जिवंत ठेवतातच आहे, पण मारून टाका यार एकदाच. आणि एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे तयार होतील, हजारो निखिल वागळे तयार होतील आणि या फॅसिझमचा मुकाबला करतील. हा हिटलरचा फॅसिझम आहे, लक्षात घ्या. ही साधी सुधी लढाई नाही, ही निवडणुकीची लढाई नाही. आम्ही कोणत्याच पक्षात नाही, पण पहिल्यांदा आयुष्यामध्ये गावागावात जाऊन आम्ही हे सांगतो आहोत की महाविकास आघाडीला विजयी करा. उद्या महाविकास आघाडी चुकली त्यांना जोडे मारू, आपलं कामच आहे ना, आपलं कामच आहे. पण हे भयंकर लोक आहेत, हे माफिया आहे, हे गँगस्टर आहेत, हे फॅसिस्ट आहेत आणि यांचे दोन नेते आहेत. आज मला पोलिसांनी सांगितलंय, पोलिसांनी दिलं पत्र की तुम्ही आक्षेपार्ह बोलू नका. मी त्या इन्स्पेक्टरला विचारलं, आक्षेपार्ह या शब्दाची व्याख्या सांगा, कारण मी असं म्हटलं नमस्कार तर तुम्ही म्हणणार आक्षेपार्ह आहे, व्याख्या तर सांगा तुम्ही. आता त्या सिनियर इन्स्पेक्टरला मी सांगतो, चार तास आम्हाला डिटेन केलं, लक्षात घ्या, फसवून चार तास डिटेन केलं असीमच्या घरी. माझं कसं होतं, मी स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करतो, प्रयत्नच करतो, पण मधून मधून उसळी मारते अशी. मग दोन वेळा मी त्यांच्यावर तुटून पडलो की तुम्ही आम्हाला सोडत का नाही. तर शेवटी आमच्या लक्षात आलं, चाळीस स्पेशल ब्रँचचे पोलीस होते, चाळीस. मी म्हटलं चला आता बसा आपण निघायचं. चाळीस पोलिसांनी आमची गल्ली अडवली, चाळीस पोलिसांनी. आणि एसीपी होते, वरिष्ठ सगळे होते, आणि आम्हाला दुपारपासून फसवत होते की तुम्ही तिथे गेलात तर भाजपवाले तुमच्यावर हल्ला करतील. मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे, तुम्ही येणार नाही ना आमच्या बरोबर, आम्ही चाललो. म्हणून मी चालायला लागलो, हे आम्ही माझ्या बरोबर आले आणि मग पोलिसांच्या गाड्या मागून आल्या. हल्ला होणार हे त्यांना माहिती होतं.
पुणे पोलिसांना हल्ला होणार हे माहिती होतं, कारण त्यांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं की हल्ला होण्याची शक्यता आहे. पण पोलिसांनी सिनेमातल्या पोलिसांप्रमाणेच भूमिका बजावली. दोन चार मोठे फिरले, मी बघितलं अख्खं महाराष्ट्रातलं पोलीस दल हे बीजेपीने विकत घेतलेलं. अख्खं पोलीस दल जे रश्मी शुक्लाला महासंचालक करतात त्या पोलीस दलाला काही नैतिकता राहत नाही. मी हे छोटे छोटे पोलीस आहेत ना आपले सिनियर इन्स्पेक्टर, एसीपी, त्यांच्यावर माझा राहत नाही. बिचारे आपलेच असतात, बहुजन समाजातले, बहुजन समाजातले असतात. वरतून दबाव येतो. मी म्हटलं हो आता फक्त सहा सात महिने राहिले, जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत येईल तेव्हा तुम्ही पुन्हा टोपी बदलणार. चार तास आम्हाला नजर कैदेत ठेवलं होतं, तर जरा पोलिसांची गंमतही केली ना. मग मला सिनियर इन्स्पेक्टर म्हणाले की तुम्ही आज प्रक्षोभक बोलायचं नाही. म्हटलं सहासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्यावर प्रक्षोभक बोलण्याबद्दल एकही केस झालेली नाही. एकेकाळी पंचावन्न खटले होते माझ्यावर, पंचावन्न, त्याच्यातले बहुसंख्य डिफेमेशनचे होते किंवा कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे होते. पण प्रक्षोभक बोलला, दंगल भडकवली, असे खटले झाले नाही. आज पुण्यामध्ये जो माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.